Vaishnavi Gonge Ahilyanagar पहिला पुकार. वैष्णवी गोंगे अहिल्यानगर दुसरा पुकार. अहिल्यानगर टीम मॅनेजर 55 किलो वैष्णवी गोंगे दुसरा पुकार.
परभणीची खेळाडू आहे ती, अहिल्यानगर नाही. वैष्णवी गोंगे परभणी करा तिथं.
वैष्णवी गोगे परभणी.
मॅट क्रमांक एवर 62 किलो चालू कुस्तीनंतर 68 किलोच्या पहिल्या फेरीला सुरुवात होत आहे.
या कुस्तीनंतर 59 किलोचे पैलवान तयार राहतील.
विशाखा चव्हाण पुणे जिल्हा red costume, Pranjal Sawant Mumbai उपनगर blue costume.
Ahilyanagar Dhanashree fund red costume. Sanskriti Shirsa Nashik जिल्हा ब्लू कॉस्ट्यूम. चालू कुस्तीनंतर 59 किलोचे पैलवान तयार राहतील. Ahilyanagar Dhanashree fund red costume. Sanskriti Shirsa Nashik जिल्हा ब्लू कॉस्ट्यूम.
Medical team मॅट क्रमांक 1 वर या. एवर
आकांक्षा नलावडे पुणे जिल्हा रेड कॉस्ट्यूम. भूमी हळंदे पुणे शहर blue costume.
Doctor medical team.
तयार राहा. दोन कुस्त्या.
55 नंतर 59 किलो तयारी लागायचे. धनश्री फंड अहिल्यानगर, संस्कृती शिरसाट नाशिक जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार राहायचे.